श्री क्षेत्र जोतिबा डोंगर ही भूमी जशी आध्यात्मिक व धार्मिक भूमी म्हणून ओळखली जाते, त्याचप्रमाणे देशसेवा करणाऱ्या वीर सैनिकांची भूमी म्हणूनही ओळखली जाते. देशसेवा करणाऱ्या सैनिकांचा वारसा लाभलेल्या श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील प्रथम माजी सैनिक कैलासवासी रामचंद्र तातोबा बुने हे सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारत पाकिस्तान युद्धावेळी शहीद झाले. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त आजी माजी सैनिक व त्यांच्या सर्व कुटुंबियांनी एकत्रित येऊन ध्वजारोहण केले व शहीद सैनिक कैलासवासी रामचंद्र तातोबा बुने यांना श्रद्धांजली अर्पण केली व या निमित्ताने जोतिबा डोंगर येथे आजी माजी सैनिक संघाची स्थापना केली. या कार्यक्रमावेळी जोतिबा डोंगरचे सुपुत्र, सध्या देशसेवेत कर्तव्य बजावत असलेले सैनिक श्री सोमनाथ मिटके, माजी सैनिक श्री नंदकुमार दादरणे, श्री लक्ष्मण उपाध्ये, माजी सैनिकांचे सर्व कुटुंबीय व स्मार्ट प्री स्कूलमधील विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक उपस्थित होते. अनिल सांगळे, जोतिबा डोंगर.
स्वातंत्र्य दिनाच्या शुभप्रसंगी माजी सैनिक संघटना जोतिबा डोंगर यांचेतर्फे जे उपस्थित विद्यार्थी व पालकवर्ग यांचे या ठिकाणी सहर्ष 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 स्वागत आहे. माजी सैनिक संघटनेची स्थापना करण्याचा उद्देश हा की आज स्वातंत्र्य दिन आहे. या स्वातंत्र्य दिनाच्या औचित्यानं या ठिकाणी ज्योतिबा ही जी भूमी आहे आपली, जशी अध्यात्म भूमी आहे तशी ती भूमी आहे, हे आवर्जून सांगण्यासाठी मी आज या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त आपणास सांगू इच्छितो की प्रथमतः एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जे भारत आणि पाकिस्तानचं युद्ध झालं, त्या युद्धामध्ये आपल्या जोतिबा डोंगर येथील वीर शहीद सैनिक रामचंद्र तातोबा बुने यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे आणि त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या आठवणींना त्यांना श्रद्धांजली आज आम्ही हे स्वातंत्र्य दिनाचं ध्वजारोहणाचं औचित्य साधून माजी सैनिक संघटना जोतिबा डोंगर यांच्यातर्फे त्यांना श्रद्धांजली अर्पण करून आणि त्यांनी दिलेल्या बलिदानाचे कृतज्ञता म्हणून या ठिकाणी आज आम्ही माजी सैनिक संघटनेची स्थापना करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहे. भारत माता की, भारत माता की.